मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लोकप्रिय ठरणार असून योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी योजनेच्या अटी शिथिल करण्यात आल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आषाढी एकादशीच्या अनुषंगानं पूर्वतयारी पाहण्यासाठी मुख्यमंत्री पंढरपूरच्या दौऱ्यावर आहेत. बारामती विमानतळावर ते पत्रकारांशी बोलत होते. या योजनेत केशरी आणि पिवळ्या शिधाधारकांसह वार्षिक वेतनाच्या अटीत बसणाऱ्या पांढऱ्या शिधाधारकांनीही लाभ त्यांना मिळणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
ज्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याला ही योजना लागू होईल. जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू. त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केसरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊ. पांढरं रेशन कार्ड पण ते एक लाखाच्या वर पण अडीच लाखाच्या खाली ज्याचं उत्पन्न असेल त्यालाही मिळणार. त्याचबरोबर जन्माचा दाखला, शाळेचा दाखला हेही देखील आम्ही ग्राह्य धरणार. सेल्फ डिक्लेरेशन आम्ही ग्राह्य धरणार. ही योजना अगदी सुटसुटीत केलेली आहे. याचा फायदा आमच्या लाडक्या बहिणींना मिळेल.
यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे हे देखील उपस्थित होते.